महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
ठाणे जिल्ह्याला पाणीपुरवठा करणारे MIDCचे बारवी धरण 100% भरलंय. धरणाच्या 11 स्वयंचलित दरवाजातून 4 क्युसेक्स प्रति सेकंद पाण्याचा विसर्ग सुरू आहे. बारवी धरणातून कल्याण, डोंबिवली, भिवंडी, मीरा भाईंदर, उल्हासनगर या महानगरपालिका तसंच अंबरनाथ आणि बदलापूर नगरपालिका, त्याचप्रमाणे MIDC आणि स्टेम या प्राधिकरणांना पाणीपुरवठा केला जातो. मागील वर्षी 9 ऑगस्टला बारवी धरण भरलं होतं. काही दिवसांपासून धरण क्षेत्रात पावसाची संततधार सुरू असल्यानं धरण 100% भरलंय. त्यामुळे वर्षभराची चिंता मिटणार आहे. मात्र पाऊस असाच सुरू राहिल्यास उल्हास आणि वालधुनी नदीच्या लगतच्या सखल भागात पूर येण्याची भीती व्यक्त केली जाते. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.